आम्ही नदीला आई मानलेलं आहे, नदीला आम्ही माता मानलेलं आहे, नदीला आम्ही देवी मानलेलं आहे, नदीशी आम्ही संवाद करतो. याचं कारण जिथे पाणी आहे तिथेच जीवन आहे. आणि आपण जी अपेक्षा व्यक्त केली की आमची इंद्रायणी आज ज्या प्रकारे फेसाळलेली आम्हाला पाहायला मिळते, ती इंद्रायणी आम्हाला वाहती पाहायला मिळावी, स्वच्छ पाहायला मिळावी. मला असं वाटतं निश्चितपणे ज्या प्रकारे गंगा स्वच्छ होते आहे त्याचप्रमाणे आमची इंद्रायणी असेल, आमची गोदावरी असेल, आमच्या सगळ्या नद्या या आमची चंद्रभागा असेल, कारण चंद्रभागेशिवाय तर आमचं होतच नाही, त्यामुळे आमची चंद्रभागा असेल, त्या चंद्रभागेच्या तीरी पुन्हा एकदा जेव्हा वैष्णवांचा मेळा त्या ठिकाणी उभा होईल आणि स्वच्छ वाहणारी चंद्रभागा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, मला असं वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, हे लहान काम नाही, हे वर्षभराचं काम नाही, याला वेळ लागणार आहे. पण मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की या कामाची सुरुवात आम्ही मागच्या काळातच केली होती, काही कारणाने ते थोडं थांबलं होतं, आता त्याला वेग देऊन आणि निश्चितपणे हे काम चांगल्या प्रकारे आपण करूया. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे ज्ञानोबा तुकोबांच्या काळामध्ये ज्या प्रकारची नदी आपल्याला पाहायला मिळाली ते स्वरूप आम्हाला कसं पाहायला मिळेल असा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करू. त्याकरता जी काही मेहनत लागेल ती आपण सगळे लोक मिळून करू.